सो जो की शिळा असतो ना वरण भात, त्याच्यापासून आज आपण फोडणीचा भात बनवणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या क्या अजून नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी हा वरण भात सकाळी बनवला होता, तर थोडासा भात जास्त राहिला. तर आमची तर काय होतं, वरण भात थोडासा जास्त राहिला की संध्याकाळी ना असा परतलेला भात खूप आवडतो. तर कधी कधी मी थोडासा भात जास्त लावत असते, कारण की परतून भात खूप छान लागतो, खिचडीपेक्षा छान लागतो त्याच्यासाठी. तर आता चला आपण त्याच्यासाठी साहित्य खूप थोडं लागणार आहे, फक्त आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एवढंच लागणार आहे. आणि फोडणीला जिरे, मोहरी. जास्त म्हणजे साहित्य काढायची गरज नाही, खिचडीला तर खूप जास्त काढावं लागतं, तसं काढायची पण गरज नाही. आणि खायला पण एवढी भारी लागते. तर म्हटलं की सकाळचा भात जास्त उरला होता, तर म्हटलं आज संध्याकाळी मेन म्हणजे रुद्रांच्या पप्पाला असा फोडणीचा भात खूप आवडतो, त्याच्यासाठी मग कधी पण जास्त असेल तर मी करतच असते. तर आज पण म्हटलं चला, बाहेर गेलतो मार्केटमध्ये, भात जास्त राहिला, मग तिथून आल्याच्यानंतर भाताला फोडणी घालूया म्हणलो. तर त्याच्यासाठी मग घेतलेले आहेत मी 2 कांदे, ते पण खूप बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि एक टोमॅटो घेतला आहे, तो पण बारीकच कट करून घेतला आहे. फोडणीमध्ये आपल्याला टाकायचं म्हटलं थोडंसं बारीकच कट करून घ्यावं लागतं. मग घेतली कोथिंबीर, ती पण स्वच्छ धुवून कट करून घेते. आणि मग आता आपण ह्याला ना लगेच फोडणी घालूयात, पण फोडणीला त्याला वरण पण पाहिजे, फक्त भात असेल तर एवढा नाही खास होते. तर सकाळचा बघू शकता एवढाच होता, पण त्याच्यामध्ये मग मसाला टाकून भरपूर झाला तर वरण भात. तर मग म्हटलं आता ह्याला लगेच फोडणी घालून घेऊयात. तर त्याच्यासाठी टाकलं 2 चमचे तेल. मग तेल छान गरम झालं की आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी. तर जिरे मोहरी टाकून चांगली तळली की आपल्याला कांदा आहे तो पण ह्याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचा आहे. आणि मेन म्हणजे ना मी अशा फोडणीच्या भाताला कधी म्हणजे हिरवी मिरची नाही वापरत आहे, लाल तिखटाने छान होतो. तर म्हणजे सगळ्याची पद्धत करण्याची वेगवेगळी असते, तर सगळे आपापल्या पद्धतीने करतायत. तर मी माझ्या पद्धतीमध्ये करते, पण खायला ना खरंच खूप भारी लागतो. तर आता मी कांदा टाकलेला आहे कढईमध्ये आणि कांदा छान परतून घेते, चांगला आपल्याला गोल्डन होईस्तोवर छान परतून घ्यायचा आहे. आणि मग कांदा छान भाजला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. आणि टोमॅटो टाकलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि हळद. तर हळद पण वरणामध्ये आहे, त्याच्यामुळे ती पण अगदी थोडीशी टाकायची. आणि मीठ पण वरण भातामध्ये भरपूर मीठ असतं. तर आता आपण हा मसाला म्हणजे फक्त आपल्याला कांदा टोमॅटो आपण एवढंच टाकला आहे ना, तेवढ्यासाठीच आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मिठाचं प्रमाण पण अगदी थोडंसं टाकायचं आहे आणि हळदीचं पण अगदी थोडंसं टाकायचं आहे. तर जास्त करून आपण जो तिखट असतं ना तो घरी बनवलेला मसाला, तर तो छान बनवलेला असेल तर हळद पण टाकायची नाही गरज आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर हळद असती. तर मी अगदी कलर येण्यासाठी थोडीशी टाकते, कारण की एकतर मी बनवत होते हे रात्रीसाठी आणि व्हिडिओमध्ये ना म्हणजे हळद वगैरे नाही टाकली ना तर म्हणजे कलर एवढा नाही दिसत आहे.
त्याच्यामुळे म्हणलं अगदी थोडीशी हळद टाकूयात. आणि रात्री कसं असतं म्हणजे लाईट जास्त लाईटीचा उजाड पण नसतो आणि मेन म्हणजे इथं आमची खालच्या साईडला रूम आहे, त्याच्यामुळे इथं पण थोडासा अंधार येतो, तर जास्त ब्राईटनेस नाही येत आहे, थोडासा म्हणजे व्हिडिओला क्लॅरिटी एवढी नाही दिसत आहे. तर बघू शकता आत्ता मी ना टोमॅटो पण टाकलं. टोमॅटोच्या नंतर मीठ आणि हळद टाकलं, मग लगेच टोमॅटो लवकर गाळ होतो मिठामुळे. तर मग आता ते पण छान परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये टाकलं आहे तिखट. तिखट थोडंसं जास्तच टाकते, म्हणजे मसाले भाताला आपण एवढं नाही टाकत आहे, ह्या फोडणीच्या भाताला थोडंसं जास्त टाकते. आणि मग ते पण छान आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. मग जे उरलेलं वरण आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता आपल्याला ह्याला थोडंसं म्हणजे 1 ते 2 मिनटं ह्याला गरम होऊ द्यायचं, म्हणजे छान उकळी येऊ द्यायची. आणि मग ह्याला छान उकळी आली की जो भात आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. खाली म्हणजे कुकरमध्ये आहे तेव्हा जरी फोडून घेतला तरी चालतो. आणि मग मी रुद्रांशला म्हणजे फक्त मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं वरण भात, ते म्हणजे तो जास्त तिखट नाही खात आहे त्याच्यामुळे, पण त्यांनी ना एक घास पण नाही खाल्ला, एक चमचा पण नाही खाल्ला. तर म्हटलं चला आता वरण भात खाल्ल्यापेक्षा आपण फोडणी घालतोय तर त्याच्यातच टाकूयात, कारण की त्याने अजिबात खाल्ला पण नव्हता. मग त्याच्यामध्येच मी लगेच टाकलं आणि सगळं आहे त्या अगोदर फोडून नव्हता घेतला, त्याच्यामुळे म्हणलं आता आपण कढईत छान फोडून घेऊयात. आणि ह्याला ना 1 ते 2 मिनटं आपल्याला जास्त वेळ पण नाही, 1 ते 2 मिनटं ह्याला छान परतून घ्यायचे आणि खायला ना इतका मस्त लागतो मग हा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि बघू शकता मी रूममध्ये जेवायला आणल्याच्या नंतर ह्या भाताचा कलर असा दिसतोय.